या सोयाबीनच्या प्लॉटचा कालावधी हा तीस दिवसाचा आहे आणि हे सोयाबीन केलं आपण टोकन या पद्धतीने लागवड केलेलं असून यावर्षी या सोयाबीनची सर्वात जास्त मागणी होती. हे सोयाबीन आहे सातशे पंचवीस. आता या सोयाबीनची आपण सविस्तर माहिती बघणार आहोत. त्यासाठी आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. राम राम शेतकरी मित्रांनो, मी vilas bedre आणि आपण बघत आहात active Agritech. शेतकरी मित्रांनो, यावर्षी सर्वात जास्त मागणीचं सोयाबीनचं बियाणं होतं सातशे पंचवीस आणि याचे वैशिष्ट्य सुद्धा तसेच आहेत आणि या गुणवैशिष्ट्यामुळे मोठ्या प्रमाणात मागणी झाली आणि आपल्याला कृषी विद्यापीठामार्फत पाच किलोचं बियाणं हे यावर्षी मिळालं होतं. या बियाणाविषयी आपण सविस्तर असा व्हिडिओ अगोदर टाकलेला आहे, तो जर आपण बघितला नसेल तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन आपण तो बघू शकता.
वर्षीचं सर्वात जास्त मागणी असलेलं चार दाण्याचं सोयाबीन बियाणं एम ए एस सातशे पंचवीस ची आपण लागवड पूर्व बीज प्रक्रिया करत आहोत. ही बीज प्रक्रिया आपण जैविक करत असून यामध्ये रायझोबियम आणि ट्रायकोडर्माचा वापर करून आपण ही बीज प्रक्रिया करत आहोत. शेतकरी मित्रांनो, लागवडीपूर्वी आपण नक्कीच जैविक किंवा रासायनिक बीज प्रक्रिया करूनच आपली लागवड करावी असून आता आपण ती टोकन यंत्राच्या सहाय्याने टोकन करत आहोत. यामध्ये आपण सहा बाय वीसचं अंतर घेतला असून एका ठिकाणी दोन बिया टाकलेल्या आहेत.
शेतकरी मित्रांनो, हे तीस दिवसाचं सोयाबीन आहे आणि या सोयाबीनची लागवड आपण टोकन यंत्राने केलेली होती. आता या सोयाबीनची म्हणावी त्या प्रमाणात उंची काही वाढलेली नाही, काही ठिकाणी उंची वाढलेली आहे, काही ठिकाणी कमी आहे. मित्रांनो, या प्रकारे हे झाड आपल्याला दिसत आहे. या झाडाची उंची सरासरी वाढलेली आहे आणि एका महिन्याच्या नंतरच थोडेफार फुलं सुद्धा आपल्याला धरलेले दिसत आहेत. या सोयाबीनचे पाने हे, अ, लंबुळके आहेत, म्हणजेच, अ, त्रिकोणी आहेत. मित्रांनो, या सोयाबीनचे मोठ्या प्रमाणात गुणवैशिष्ट्य आढळल्यामुळे शेत-, शेतकरी बांधवांनी मोठ्या प्रमाणात यावर्षी मागणी केली होती. ही सोयाबीन शंभर ते एकशे पाच दिवसामध्ये काढणीला येते आणि या सोयाबीनला वीस ते तीस टक्के प्रमाणात चार दाण्याच्या शेंगा आहेत आणि कमी पाण्याच्या प्रदेशामध्ये सुद्धा येते आणि चांगल्या जमिनीमध्ये सुद्धा येते आणि हलक्या जमिनीत सुद्धा मध्ये ही सोयाबीन येते आणि त्याचमुळे आपण सुद्धा या सोयाबीनची मागणी केली होती आणि पाच किलो प्रमाणे आपल्याला मिळाली होती. आपण टोकन यंत्राच्या सहाय्याने सहा इंचाच्या अंतरावर या सोयाबीनची लागवड यावर्षी केलेली आहे.
शेतकरी मित्रांनो, या प्रकारे टोकन यंत्राच्या सहाय्याने सहा इंच अंतरावर दोन बियाणे याप्रमाणे आपण सोयाबीनची लागवड केलेली आहे.
आणि आता पस्तीस दिवस आपल्या या सोयाबीनला झालेले आहेत आणि पस्तीस दिवसामध्ये म्हणावी तेवढी उंची वाढली नाही, कारण पूर्ण प्लॉट आपल्याला लेवलमध्ये दिसत नाही. आणि यामध्ये आपण आंतरपीकमधून आपण तुरीची लागवड केलेली आहे. शेतकरी मित्रांनो, तूर आपण टोकन पद्धतीने लागवड केलेली आहे. एका फुटाच्या अंतरावर आपण मजुराच्या सहाय्याने या तुरीची लागवड केलेली आहे आणि यावर्षी आपण तुरीवर नव-, नवीन प्रयोग करणार असून तुरीची आपण शेंडे यावर्षी खुडणार आहोत आणि उत्पादनामध्ये किती फरक मिळते ते सुद्धा बघणार आहोत. शेतकरी मित्रांनो, ही सोयाबीन जर पूर्ण वाढली असती तर नक्कीच आपलं शेत सुद्धा झाकलं गेलं असतं. तुला करिश्मा सोयाबीन आहे, करिश्मा सोयाबीन एकसारखी वाढल्यामुळे पूर्ण शेत हे झाकलेलं आहे. लेवलला जर वाढ झाली असती तर आपली सोयाबीन सुद्धा याचप्रमाणे दिसली असती. शेतकरी मित्रांनो, पेरणीच्या नंतर एक दिवस आपल्याला ऊन होतं आणि त्यानंतर उन्हामध्ये जे जमिनीमधला अळू असते त्या अळून आपल्या सोयाबीनचे बियाणे हे मोठ्या प्रमाणात खाल्लेले आहे आणि त्यामुळे आपली सोयाबीन मोठ्या प्रमाणात ही पतली आपल्याला दिसत आहे.
हे आपलं हे सोयाबीनचं पहिलेच वर्ष आहे आणि आपली जमीनसुद्धा हलकी आहे. एक प्रयोग म्हणून किंवा बीजोत्पादन म्हणून आपण या सोयाबीनची यावर्षी टोकन यंत्राद्वारे लागवड केलेली होती. तर आता लागवडीनंतर आता सोया फुलधारणा किती दिवसानंतर येते, शेंगा किती दिवसानंतर येतात आणि काढणीसुद्धा किती दिवसानंतर येते हे आता आपण टप्प्याटप्प्याने बघणार आहोत. त्यासाठी शेतकरी मित्रांनो, आपण जर active Agritech चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सुद्धा नक्कीच सबस्क्राईब करा, म्हणजे आपल्याला या प्लॉटची इतंभूत आणि पूर्ण माहिती वेळोवेळी मिळत जाईल. शेतकरी मित्रांनो, M U S सातशे पंचवीस या सोयाबीनची माहिती आपल्याला कशी वाटली नक्कीच कमेंट करून कळवा. आणि आपण जर या सोयाबीनची लागवड केली असेल तर आपली सोयाबीन कशी आहे हे सुद्धा आमच्या शेतकरी बांधवापर्यंत कळवा. धन्यवाद. जय जवान, जय किसान, जय विज्ञान.